चला नमस्कार. हिंगोली police patil भरती 343 जागा, आरक्षण जाहीर झालेलं आहे. आता फक्त राहिलं तुमचं फॉर्म भरायची तारीख. फॉर्म भरायला हिंगोलीकरांनी लक्षात ठेवा, हिंगोलीची तुम्हाला पोलीस पाटील व्हायचं असेल तर फॉर्म भरायला 12 तारखेला सुरुवात होणार आहे. कोण फॉर्म भरू शकतं सगळी माहिती या व्हिडिओत मिळणार आहे. तुमचं टोटल वेळापत्रक पहा. तर ते वेळापत्रक पाहण्या अगोदर अत्यंत महत्त्वाचं लक्षात ठेवा, तुम्ही जर हिंगोलीमध्ये पोलीस पाटील व्हायचं असेल तर आपली बॅच सुरू झालेली आहे. जालना जिल्ह्यामध्ये 257 प्लस पोलीस पाटील झालेत, ते आज सध्या रुजू आहे. तुम्हाला जर हिंगोलीमध्ये पोलीस पाटील व्हायचं असेल तर हा लोगो दिसतोय श्री अकॅडमीचा, प्ले स्टोअरला मराठी श्री अकॅडमी टाका किंवा हा नंबर दिसतोय तुम्हाला इकडं 9552629563, या नंबरला व्हॉट्सअपला हाय पाठवा, तुम्हाला ॲपची लिंक पाठवली जाईल. ॲप डाउनलोड करून घ्या, त्याच्यामध्ये अशा प्रकारे बॅनर दिसेल, फीस भरा आणि स्क्रीनशॉट जो आहे तो व्हॉट्सअपवर पाठवा. यामध्ये तुम्हाला काय मिळणार आहे तर तुमची लेखी 80 मार्काची प्लस तुमचा इंटरव्ह्यूज मार्काचा असा टोटल 100 मार्काचा तुमचा संपूर्ण सिलेबस कव्हर केला जाणार आहे. त्यासोबत तुम्हाला नोट्स दिले जाणार आहे, सराव प्रश्न घेतले जाणार आणि मागच्या झालेल्या प्रश्नपत्रिका सोडून दिली जाणार. पोलीस पाटीलला तुमच्या गावात राहून 15,000 रुपये पेमेंट आहे. त्याचा सिलेबस सगळा, फीस किती 990 रुपये प्लस जी काय GST लागेल तेवढी फीस. आता वेळापत्रक जर पाहिलं असेल तुम्ही तर इथं बघा, हे तुमचं हिंगोलीचं वेळापत्रक. एक सेकंद हां. आता या वेळापत्रकामध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर आरक्षण निश्चित पूर्ण झालेलं आहे. आरक्षणानुसार जे आजपर्यंत आता तुमच्या गावानुसार आरक्षण जाहीर झाले तर आजची तारीख 6 आणि उद्याची 7 तारीख, या 2 दिवसात तुम्हाला काय तक्रारी करायची असेल, आक्षेप घ्यायचा असेल तर घेऊ शकता. आजचा दिवस गेला, उद्याचा बाकी आहे. परवापासून जर पाहिलं असेल इथं बघा, 8 जानेवारीपासून ते 9 जानेवारी जाहिरात तुमच्या प्रसिद्ध केले जाणार, 8 जानेवारी ते 9 जानेवारी. ठीक आहे, म्हणजे प्रत्यक्ष 8 आणि 9 जानेवारीला हिंगोली जिल्ह्याची संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध केली जाईल, जी फायनल जाहिरात असणार आहे. आणि सहसा अगोदरच्या आणि याच्यामध्ये सहसा काही बदल होत नसतो. अर्ज सादर करणे, तुम्हाला प्रत्यक्ष फॉर्म भरायला हिंगोली पोलीस पाटीलला किती तर 12 तारखेला 12 जानेवारीला तुमचा फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. 26 जानेवारीपर्यंत प्रजासत्ताक दिनापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. त्याच्यानंतर तुमच्या अर्जाची छाननी केली जाणार आहे. कोणाचे चुकीचे अर्ज असतील तर ते बाद केले जातील आणि तुम्हाला हॉल तिकीट सादर केले जाणार आहेत ते 27 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत, म्हणजे 30 जानेवारीला तुमचं हॉल तिकीट येणार आहे. मग हॉल तिकीट जर 30 जानेवारी येणार असेल तर तुमचा पेपर कधी आहे तर तुमचा लेखी पेपर आहे 8 फेब्रुवारीला. कधी आहे? 8 फेब्रुवारीला तुमचा लेखीचा पेपर आहे, म्हणजे तुमच्याकडे खूपच कमी दिवस आहेत. मग यासाठी तुम्हाला आपली पोलीस पाटील भरतीची बॅच जॉईन करायची आहे. बॅच जॉईन करायला लक्षात ठेवा, हा नंबर लक्षात ठेवा, इथं लिहितोय मी 95 52 62 95 63. हा नंबर गोविंद नवल सर नावाने सेव्ह करा. व्हॉट्सअपला हाय पाठवा. आपलं ॲप आहे श्री अकॅडमी, त्याची तुम्हाला लिंक पाठवली जाईल. ओके, तिथून ते ॲप डाउनलोड करून घ्यायचं. ॲपची लिंक पाठवली जाईल, डाउनलोड करा आणि सगळा सिलेबस आपण जालना जिल्ह्याला जे काही व्हिडिओ घेतलेले आहे ते त्यामध्ये सुद्धा आहे. मग गणिताचे बेसिक व्हिडिओ सगळे बघून घ्या, सामान्यांचे बेसिक व्हिडिओ सगळे बघून घ्या. त्याच्यात जालना जिल्ह्याला काय विचारलं सेम तसाच पेपर असणार आहे, थोडासा वेगळा असेल तरी त्यानुसार आपण तयारी करून घेणार. आणि जिल्हाविशेष जे आहे ते सगळे AI नुसार तुम्हाला जिल्हाविशेष डायग्रामनुसार शिकवलं जाणार आहे, त्यामुळे काळजी करू नका, तुम्हाला आउट ऑफ मार्क आपल्या बॅचमधून येतील. हा नंबर लक्षात ठेवा, या नंबरला संपर्क करा. व्हिडिओ आवडला तर जेवढे काही हिंगोलीकर असतील तर सगळ्या हिंगोलीकरांकडे हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. थांबतोय. चॅनल नवीन आहेत, अजून सबस्क्राईब नसेल तर चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून द्या. आपलं फेसबुकचं तिथं सुद्धा तुम्हाला माहिती देत असतो, इंस्टाग्रामला, फेसबुक इंस्टाग्राम ते पण फॉलो करून द्या. ठीक आहे, चला थांबतो. आणि टेलिग्रामचा ग्रुप आहे तो सुद्धा सगळ्यांनी जॉईन करा. टेलिग्रामवर सुद्धा नवीन नवीन क्वेश्चन घेत असतो.